नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉग चॅनलमध्ये. तर आज पुन्हा एकदा मी आणि वाडेकर निघालो आहे तुम्हाला तो हिडन वॉटरफॉल दाखवण्यासाठी, जो सध्या खूप जास्त फेमस होत आहे. महाड तालुक्यामधील आजूबाजूची सर्व मुलं या साईडला बघण्यासाठी तो धबधबा येत आहेत आणि ती लोकं एवढा रीलवरती ते धबधब्याच्या व्हिडिओज टाकत आहेत ना, त्या हिडन वॉटरफॉलच्या व्हिडिओज एवढ्या जास्ती टाकत आहेत ना की तो फेमस होत जात आहे. तर आज आम्ही विचार केला की चला फ्री आहोत तर जाऊन येऊया, त्याचा एक व्लॉग तयार करून टाकूया. तर चला निघालो आहे आम्ही तुम्हाला तो हिडन वॉटरफॉल दाखवण्यासाठी. आणि या सुंदर वातावरणासह बघा, सकाळपासून हे वातावरण एवढं सुंदर बनलं आहे ना, कारण की पाऊस थोडा कमी पडत आहे दोन दिवस, पण हे बघा एवढं धुकाळ वातावरण बनलं आहे ना ह्या साईडला मस्त. आता साडेतीन वाजले तरी पण एवढं छान वाटतंय ना खरंच भावानो, कोकण हे स्वर्ग आहे. आणि हे बघा ना, हा आमचा स्टॉप आहे इथून वारंगी दत्तवाडी फाटा, आणि आता आम्ही निघालो आहे. तर चला पटापटापटा आपण जाऊया आपल्या हिडन वॉटरफॉलला तुम्हाला दाखवण्यासाठी. हे एवढं भारी वाटतंय आवाज प्रियांश वाडेकर बघ ना यार भावा, एवढं छान वाटतंय आज. सारखं धुकं माझ्या मोबाईलवरती येत आहे, ते सारखा मोबाईलची स्क्रीन पुसून मला हे करायला लागत आहे. तर आम्ही निघतोय पटापटा, प्रयत्न करतो पटकन पोहोचून तुम्हाला हिडन वॉटरफॉल दाखवण्यासाठी. आणि तो वॉटरफॉल आमच्याच पाने गावामध्ये आहे, आमच्या बाजूच्या गावामध्ये आहे, पाणेगावमध्ये. आणि तो खूप जास्त फेमस होत आहे हा मित्रांनो. तर तर तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही निघालो आहे. आणि हा जो ब्रिज बघता ना तुम्ही, हा ब्रिज वारंगी आणि वाघेरीच्या मध्ये बरोबर पडतो. हा वाघेरीचा ब्रिज आहे, इथे पूल आहे हा मस्त. इथे पण पाणी खूप प्रेशरने येतं, पण दोन दिवस पाणी कमी असल्यामुळे थोडंसं पाणी कमी झालं आहे, पण खूप भारी वाटतं आमच्याकडे बघण्यासाठी हे. आता आम्ही पटापट चाललो आहे, तर चला जाऊया. खतरनाक वाटतंय की नाही भावानो, खतरनाक ढिंचिक ढिंचिक वातावरण, ढिंचिक ढिंचिक बघा किती सुंदर मस्त.
हे बघा, हे समोर दिसतंय लेफ्ट साईडला हे पाणी लिहिलंय, ॲरो पण दाखवला आहे मस्त. तर आपल्याला इकडेच आतमध्ये जायचं आता लेफ्ट साईडला. इथे बघा, इथं म्हणजे एकदम क्लीनली लिहिलेलं आहे कुठं जायचं आहे कुठे नाही. इथं मस्त लिहिलेलं आहे पाणी वारंगी वगैरे सर्व. हे बघा, पाणे वारंगी वाघेरी, हे इकडे वारंगी वाघेरी तिकडे सरळ आहे आणि पाणी इकडे आतमध्ये जायचं आहे. वारंगी आपलं गाव आहे, वाघेरी जे इथे मध्ये पडतं आणि पाणी हे आतमध्ये आहे. आणि हे गाव पण एवढं सुंदर आहे ना मित्रांनो, पहा ना, एवढं भारी वाटतंय. टिंग टिंगडी गरी डिंग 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 टिंग टिंग डिंग. कोकण कोकण स्वर्ग है कोकण, कोकण कोकण स्वर्ग है कोकण. टिटिटिटिट. आणि आता जो लेफ्ट साईडला पहिला धबधबा लागेल ना, तिथं फॅमिलीज आणि भरपूर लोकं येतात आता बघा हा. आणि ह्याला प्रेशर पण खूप जास्ती असतं जेव्हा पावसामध्ये म्हणजे पाणी पाऊस पडतो तेव्हा ह्याला प्रेशर पण खूप जास्ती असतं मित्रांनो. हा पण खूप फेमस धबधबा, इथे पण खूप लांब लांबची माणसं येतात. आणि हा बघा, हा पाणेगावचा ब्रिज आला आणि इथे तुम्हाला समोर दिसतं त्या धबधब्यावरती आपल्याला जायचं आहे. यस, तोच फेमस धबधबा आहे सध्या, खूप आहे, सर्वांना माहिती होता, पण आता एवढा फेमस होत चालला आहे तिकडे, एवढ्या रील वगैरे व्हायरल होत चालल्या त्याच्या इंस्टाग्रामला. आणि आपण आता तिथेच चाललो आहोत. आपली गाडी इथे पार्क करूया. बबल्या शेठ वाडीकर साहेब, आपली गाडी पार्क इथे करा. आणि आता आपण निघूया मित्रांना दाखवण्यासाठी तो खडाकवाला धबधबा, हिडन वॉटरफॉल. आपल्याला इकडून जायचं आहे सरळ या साईडला, तर निघूया. वाडेकर साहेब ते पुढे पुढे पळतच असतात, तुम्हाला दिसतंय. आपल्याकडे व्लॉगची जिम्मेदारी आहे, तर आपण व्हिडिओ काढत एक साईडने निघूया पटापटा चिखलातून. तर चला जाऊया हिडन वॉटरफॉल दाखवण्यासाठी तिकडे. यस, चला बघा, वाडेकरांना दम आहे का नुसते मोरं मोरं पुढं. आपली गाडी इथं पार्क आहे आणि आपलं जायचं इकडे आहे. लक्षात ठेवा, गाडी तिकडे पार्क करायची आपल्याला, बाहेरच, इकडे का आतमध्ये अति करू नका आणण्याची. तर पुढे जाऊया. भरपूर जण गाडी पण आणली तिकडे, फोर व्हीलर आलेले आहेत या साईडला, पण आपण न आणता तिकडे लावून पार्क करून मस्त आलो तर आपल्याला बघण्यासाठी मिळतं आपल्या तो वॉटरफॉल सुंदर असा. तर आपण आता जाऊया पुढे. वाडेकर बघा यार, कसे शायनिंग मारत पुढे पुढे जात आहेत. आणि हे कोकण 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 सुंदर आहे बघा ना, मी आजूबाजूचं वातावरण दाखवतो, एवढं भारी वाटतं ना फोटोग्राफीसाठी वगैरे, एवढं खतरनाक आहे ना, म्हणून हा व्हायरल होत चालला ना. हा ब्रिज आहे बघा समोर, इथूनच तुम्हाला आतमध्ये यायचं आहे या साईडला, लेफ्ट मारून या साईडला गाडी वगैरे लावून. आणि हे बघा एवढं भारी वाटतंय, काय बोलता, खतरनाक ना. तर चला पुढे जाऊया पटापटा मित्रांनो. भाई तर आपला पुढे पळतच आहे नुसता, काय दम नाही, चिखल खूप आहे, गाड्या वगैरे आणतात या साईडला चालेल. तर चला पुढे जाऊया पटापटा. आणि वाडेकर आपल्याला काहीतरी दाखवत आहे त्या साईडला, तर जाऊया पटापट धावत.
काय मित्रा, अरे तिथे ना कोणीतरी लगोरी टाईप सर्व लावलेलं आहे आधीच आणि ते अर्धा आहे. तर आता कंप्लीट आमचा वाडेकर करणार आहे मला असं वाटतंय. ते अर्धा लावून गेलेले आहेत कोणतरी, कारण की इथं भरपूर जण येऊन जातात फोटोग्राफसाठी, धबधब्यावरती फिरण्यासाठी येऊन जातात. ह्या फेमस खूप होत चालला आणि दोन दिवस झालं पाऊस नाही पडत आहे, त्यामुळे त्याला पाणी खूप कमी झालं आहे. पण पाणी असल्यावरती तुम्ही मागूनच त्याच्या हे करा, जास्ती पुढे पुढे जाऊ नका, कारण का तो नदीत पडतो. आता थोडं पाणी कमी आहे, दोन दिवस पाणी पाऊस नाही पडत आहे म्हणून. पण जेव्हा पावसाला प्रेशर असेल आणि या धबधब्याला प्रेशर असेल तेव्हा खूप जास्ती खोल आणि खूप जास्ती प्रेशर असेल. तर वाडेकरांनी बघा इकडे कंप्लीट पण केले ते चार पाच दगड्या लावून. भाईचं कामच ते आहे बघा, खतरनाक ना. एवढा प्रेशर असतं ना तेव्हा हे एवढं पाणी एवढ्या प्रेशरने येतं आणि हा धबधबा एवढा सुंदर वाटतो ना मित्रांनो. पण अति करू नका इकडे येऊन, मस्त एन्जॉय करा, थोडं मागेच राहून एन्जॉय करा. वाडेकर साहेबांनी बघा इकडे लगोरी लावलीच आहे. अरे वाडेकर साहेब वा वा, वाडेकर साहेब वा. अर्धा होते ते कंप्लीट कडे वाडेकर साहेबांनी. आपण पण थोडं नंतर करूया कंप्लीट अलग तरीकेने. तर हे पहा ना, एवढं सुंदर आहे आणि वाह, उगाचच फेमस नाही होणार आहे अहो, अशाच कारणामुळे फेमस होतं. आणि हे काय, हे पहा ह्या साईडला आलेलो तर इकडे पहा एवढा कचरा करून ठेवला आहे येताना. तर असं कचरा वगैरे करू नका प्लीज मित्रांनो. आपल्या अशा सुंदर सुंदर जागेवर एवढा कचरा करून ठेवू नका. वेफर्स आणि दारूचे हे सर्व हे करणं बरोबर नाही वाटत आहे. निसर्ग हे आपलं देण दिलेली आहे देवाने, अशी सुंदर जागा दिलेली आहे, तिथे आपण एवढं घाण आणि हे सर्व करणं बरोबर नाही वाटत आहे. तर मित्रांनो असं काही करू नका. या फिरा, मस्त व्ह्यूचा एन्जॉय करा, वॉटरफॉल एन्जॉय करा, पण जास्ती पुढे जाऊ नका, स्पेशल या वॉटरफॉलला प्लीज मित्रांनो प्लीज. अहो वाडेकर साहेब बस झालं हो, किती लावता आता? आता काय मोठा डोंगर करणार का तुम्ही वाडेकर साहेब? चला राहू द्या ना वाडेकर, पण कडक केलं, एकदम मस्त वाटतंय राव. या फायनली. आणि निसर्गासोबत हे एवढं खतरनाक ना, नदीला प्रेशर चालू असेल तेव्हा प्लीज मित्रांनो तुम्ही मागेच उभे राहा. एवढा जास्ती प्रेशर असतो इकडे या साईडला आणि एवढं जास्ती पाणी भरतं आणि ह्याला धबधब्याला एवढा प्रेशर असतो ना बापरे. तर मागेच राहा, जास्ती काही हे करू नका. तर आपण पण आता आतमध्ये गेलो आहोत थोडे थंड होण्यासाठी, पाणी वगैरे उडून थोडी मजा घेऊया आता. या खतरनाक वाह, मजा आली मजा आली, वा कडक निसर्ग खतरनाक आणि वॉटरफॉल तर अजूनच खतरनाक. तर मित्रांनो बाहेर निघतो आणि ये रे सांभाळून सांभाळून ब्लॉगर. आणि हे भाऊ बघा मजा करायला गेलेत, खपरी घेऊन टप्पे मारायला गेले नदीमध्ये. चला आपण पण कमी आहो का, आपण पण जमवल्या राव आणि चला जाऊन टप्पा टप्पा घालूया. या अरे वा अरे वा, या या वाडेकर या.
हे लहानपणाचे खेळ आम्ही खेळत आहोत तिथे. थोडा गेल्यावरती टाइमपास पण असण्यासारखं बरं आहे नाही का. गेलो मस्त टाइमपास केले दोघांनी, एकदम मस्त टप्पे उडवले दगडींचे नदीवरती. या कपरी घेऊन गेलो आणि मस्तच एकदम लहानपणाची आठवण पण आली आणि अशी मजा पण केली गेल्यासारखे दोघंच. पण आम्ही इथं मित्रपरिवार घेऊन नक्की येणार नेक्स्ट टाईम, कारण की हा हाय हिडन वॉटरफॉल आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, पण इथे कोणी जास्त फेमस झाला नव्हता आणि आता फेमस होत आहे. तर आम्ही इथे येणार मित्रांसोबत. ये तर वाडेकर साहेब बोलतात चला बाहेर जाऊया, लेट वगैरे होईल आपल्याला. तर आम्ही निघालो. तर एक डान्स तर बनताय ना बाय, ढिंकी चिकिरी ढिंकी चिकिरी, काय वॉटरफॉल आहे, ढंका टकर ढंका टकर ढंक. याच प्रकारे ही सुंदरता कॅप्चर करून आपल्या मोबाईलमध्ये आपण निघणार आहोत आता घरी. पण घरी जायच्या आधी आम्ही जाणार आहोत ते वाडेकराला दोन डॉगीज घ्यायचे आहेत एका टपरीवरून, पाणीवाल्या, म्हणजे जे पाणे फाट्याच्या पुढे जे एक टपरी आहे वाघेरीवाल्या काकांची, तिथून त्याला दोन डॉगीज कलेक्ट करायचे आहेत, म्हणजे घ्यायचे आहेत पाळण्यासाठी. तर ते घेण्यासाठी आपण तिकडे जाणार आहोत आता इथून. ते डॉगीज तुम्हाला दाखवते, ते डॉगीज एवढे सुंदर आहेत आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा ते कोणते डॉगीज आहेत किंवा कोणती ती कुत्री आहे त्यांची आई, ते सांगा नक्की. तर चला जाऊया पटापट वाडेकरांसोबत. आपल्या गाडी तिथं पार्क आहे, आपण पटापट त्या गाडीच्या इथे जाऊन त्या साईडला निघूया तुम्हाला दाखवण्यासाठी की ते डॉगीज एवढे छान दिसतात ना. बाई बोलतोय लवकर चाल बाई, लेट होत आहे. तर चला जाऊया वाडेकरांसोबत. आलो आहोत मस्तपैकी आणि माझं मन करतंय मी धावत जाऊ आणि तुम्हाला तो पाण्याचा ब्रिज दाखवा. तर चला डँग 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 डँग. वाडेकर आहे मागे आणि पटापट आपण पुढे आलो आहोत. आणि बघताय काय, हे बघा नदीला प्रेशर असतो तेव्हा ती एवढी सुंदर दिसते आणि तो वॉटरफॉल आपला तिकडेच आहे. ह्या ब्रिजवरती या आणि सुंदरता पहा, फोटोग्राफी करा. इथून तर उड्या पण टाकतात मुलं या साईडला, एवढं पाणी असताना मस्त वाटतंय की नाही मित्रांनो, एकदम खतरनाक. आणि तो बघा समोर आपला वॉटरफॉल दिसतोय तुम्हाला, तिकडे आलात तर इथून तुम्हाला सबसेल दिसेल मस्त. आणि वाडेकर साहेब पण आपले बाईक घेऊन आलेले आहेत, आपल्या निघायला निघायचं आहे ती त्या टपरीवरती आपल्याला कुत्रे घेऊन जायचे आहेत आपल्याला घरी दोन. बघूया काका भेटले तर ते आपल्याला देतील ते डॉगीज दोन, नाहीतर मग आम्ही नंतर येऊन घेऊन जाऊया. तर चला वाडेकरांनो, बसलो गाडीवरती, आता निघूया. टिंग टिंग टिडी टिंग टिंग टिडी टिंग टिंग टिडी टिंग टिंग टिंग. दिस इज हा बघा, हा पण फेमस आहे मित्रांनो फॅमिलीसाठी. तर हे निसर्ग बघा. तर हे सुंदर असं निसर्गाचं दर्शन करता करता आपण जाणार आहोत त्या टपरीवरती. ते कुत्रे पाहण्यासाठी ते एवढे छान दिसतात ना मित्रांनो, वा. आणि हे बघा इथे महाड तालुक्यामध्ये आतमध्ये येण्यासाठी इकडून आतमध्ये बिरवाडी, वालन, वालनकुंड, मांगरूण याच्या पुढे इकडे आलात ना तुम्ही की हे सर्व इकडे स्टॉप आहे पाणा वगैरे, तर तुम्हाला इकडेच यायचं आहे. जे पण अननोन पर्सन माझा ब्लॉग बघतील त्यांनी प्लीज या साईडला येताना महाड तालुक्याच्या इथं आतमध्ये बिरवाडी, पाणे या साईडला पडतं हे सर्व वालन वालनकुंडच्या पुढे. तर तुम्ही नक्की या आणि ह्या वॉटरफॉलचा एन्जॉईंग घ्या, मस्त करा, व्ह्यूचा एन्जॉय करा. हे बघा एवढा खतरनाक. आणि हे टपरी पण खूप फेमस आहे यासाठी. तर बघूया, ते काका घरी नाही आहेत, तर वाडेकर बोलतो चल विचारूया एकदा कधी येणार आहेत काय येणार आहेत त्यांच्या वाईफना. तर विचारलं भाईने, त्या बोलला आता नका नंतर घेऊन जा काका आल्यावरती. तर आम्ही फक्त आता डॉगीज बघतोय आणि बघण्यासाठी गेलो तर एवढे छान आहेत ना की त्यांची आई आहे. आणि सांगा पाहू ही कोणता डॉगी आहे. आणि हे पहा चिमुकले पोरा जे आम्ही दोन नेणार आहोत, किती भारी आहेत ना मित्रांनो, खतरनाक दिसत आहेत. वाव. तर एवढंच भाईला कुत्रेच पाहिजे, त्यांना खूप त्याला खूप आवड आहे अशी गोष्टींची पाळण्यासाठी वगैरे. तर आम्ही इथून दोन जाताना घेऊन जाणार, नंतर येऊन. आता ते काका घरी नाही आहेत. तर एवढंच आमचा ब्लॉग इथे संपवतो. धन्यवाद. Like, share, subscribe. भेटूया पुन्हा. Bye bye.